हो रघु काका, झाली गणपतीची तयारी?
हा. चालली हा. तुमची झाली घराकडची?
होय, आमची पण चालूच हा.
आम्ही जाणार आहोत आज पाटदेव.
ठीक आहे, चला मग येता मी.
हा.
चल.
कबड्डी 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 कबड्डी
ए गण्या, बापूस बोलवता.
कबड्डी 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 कबड्डी.
गण्या, ए गण्या, गण्या, ए गण्या.
दिलंय पप्पानू.
अरे चल, शाळेत जाऊचा ना.
शाळेत आज तर रविवार आहे ना.
अरे तुझ्या शाळेत न, गणपतीच्या शाळेत.
गणपतीची शाळा?
होय, चल देखवते तुका.
पप्पानू खय आहे गणपतीची शाळा?
होय होय, धीर धर, पुढे गेलो की येत गणपतीची शाळा.
तेका थंय कोण शिकवता?
अरे तेका थंय कोण शिकवणार, तो तर ज्ञानाचो सागर हा, तेका सगळा माहिती असता.
मगीर तो शाळेत कित्याक जाता?
अरे चल देखवते तुका. ही बघ गणपतीची शाळा, म्हणजे त्या गणपती घडताना ती जागा.
मग एका शाळा कशाक म्हणतात?
हा चल सांगते तुका.
सांगा ना पप्पानू.
अरे हय गणपती घडता, पण तेका घडवणाऱ्यांका ना लय काय काय शिकवता तो, म्हणून तेका गणपतीची शाळा म्हणतात. चल देखवते तुका.
बरं गोवा का काय म्हणतास?
पाठ घेऊन इल.
बरं बरं ठेवा. केवढी मूर्ती करूया?
अरे लहान शिकर.
लहानशी म्हणजे कमीत कमी 1 फुटाची एक.
एक फुटाची किती पैसे होते?
ता बघूया हो.
बघू नको बाबा, आत्ताच काय तसा तशी माका जमवा जमव करू पय्या.
पप्पानू यो गणपती घेऊ.
ह्यो महाग असत रे.
महाग नाही हो, फक्त 2500 रुपये.
2500 एवढे?
पप्पानू माका योच गणपती वया.
अरे
जिल्ह्यात आवडली या मूर्ती, त्याचं मन मोडू नको, पैशाचं बघूया.
येत
चाय घ्या हो. काय हो? काय आला?
खय काय
मग हे कसलो विचार करत बसलास?
काय नाही गो.
काय नाही कसा? माझी शपथ हा. काय झाला तर सांगा माका.
अगो चतुर्थी येईल ना जवळ.
त्याच्यात काय नवीन? हा दरवर्षीसारखी येतात ती.
हो येता, पण खर्चाचा कसा करायचा?
भाऊजींका फोन करून बघा काय म्हणतात ते.
गीता, तुका माहिती आहे ना तो किती पाठवता? हा, 1000 रुपये पाठवले नव्हते मागच्या वर्षी, त्याच्या आधी 500 पाठवले नव्हते. 1500त गणपती होत. हा, ते काय धुपाक पुरणार पैसे? माका वाटता ह्या वर्षी ना आपल्या 10,000 एक हजार खर्च लागतो.
बघूया होईत काय तरी गणपतीत काळजी. परबांची लावणी करूची हा, मी जाईन लावणी करू. 5-6 दिवसाचा काम मिळात 2-1 हजार मिळतील.
बरं बरं, माका पण बघतोय काय काम मिळता काय. काय पण झाला ना तरी गणपतीची सेवाही करूकच होई.
आता कसं बोललास? ती बघा चाय थंड झाली, देवा गरम करून आणतोय.
नको नको, इथे नानांका दिला चाय?
नाही.
काय?
अहो मस्करी केलाय, त्यांका चाय दिल्याशिवाय राहत मी. देवा तो पहिलो.
नमस्कार मंडळी, कसं वाटलो आजचा एपिसोड? रघु आवडलो? माका माहिती आहे आपल्या त्याच्या सगळ्या घराण्यात एक रघु तरी असताच आणि हाच तो सगळा सांभाळून घेता. आणि असे चाकरमानी पण होत, जे कमी पैसे पाठवतात, केला तर केला, नाही केला तर नाही केला, असा करत. पण आपलो गाव आपल्याकच जपूक होयो ना, तर आपल्याकच सगळा सांभाळूक होया ना. जर तुमका आजचो एपिसोड आवडलो असाल तर तुम्ही देवगड एंटरटेनमेंट या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही वेबसिरीज एवढी पसरवा की सगळ्या चाकरमान्यांपर्यंत पोचू होईल.